शिट्टी. लहानपणी आपण शिट्टी वाजवलीच असेल आणि ते गाणंही ऐकलं असेल, शिट्टी वाजली गाडी सुटली. पण एका गावात आजही शिट्टी वाजली तर लोक घराबाहेर येत नाहीत. रात्रीच्या वेळी कोणीच बाहेर भटकत नाही, कारण त्या गावात अजूनही शिट्टी वाजते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या शिट्टीमागचं रहस्य. म्हादंबा मागच्याच गावात राहणारा स्थानिक. वाड्या रस्त्यांमध्ये रानमोकळा फिरणारा. चांगलाच दांडगा अनुभव असणारा. जवळपास साठी ओलांडली असेल त्यांनी. आमच्यासाठी बाबा होते ते. घराला खूप आधार दिला होता आणि ते आम्हाला गोष्टीही सांगत. त्यातली एक ही शिट्टी. आजोबांनी सांगायला सुरुवात केली की अख्खा गावागाव गोष्टी ऐकायचा. आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आरवली. लहान असताना बालपण तिथेच गेले. ते कोकण किनारपट्टीवर जायचे. सगळीकडे नारळाची झाडे आणि तो निसर्गरम्य परिसर खूप छान वाटायचे. असे एके दिवशी आजोबा आणि त्याचे मित्र सदा काका रात्री फिरायला गेले असता सदा त्यांना म्हणाला, आता येथून पुढे जाणे आपल्याला योग्य वाटत नाही. आपण मागे जायला हवं. का मागे जायचं? भीता का काय आपण? आजोबा म्हणाले. आजोबा धीट, निडर होते. सदाकाका म्हणाले, तसे नाही, पण आपण रात्रीच्या वेळी बाहेर पडलोय आणि रात्र तर वाईट शक्ती वगैरे जागरूक होतात. वेशीच्या बाहेर आपण नको जायला. सदाकाका मागे जायला निघाले. थोडे मागे गेल्यानंतर त्यांना लक्षात आले की आपल्याला चकवा लागलाय, वाईट शक्तींच्या घेऱ्यात आपण अडकलोय. आणि तेवढ्यात अचानक शिट्टी वाजली. ते शिट्टीच्या दिशेने जाऊ लागले. वाटले कोणीतरी लहान मुलगं मस्करी करतंय. थोडे पुढे गेल्यावर आता जाता जाता सदाकाकांना जाणवले की मागून कोणीतरी त्यांचे पाय जमिनीत आतमध्ये खेचतंय. त्यांनी बाहेर यायचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. आणि अचानक पाय मोकळा झाला. सदाकाकांना नेमके काय होतंय काहीच समजेना. थोडे पुढे जाताच त्यांना हार्ट अटॅक यायचेच बाकी राहिला होता. कारण एवढ्या वेळ ते कोणाच्या तरी सोबत बोलत होते. पण शेजारी आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते. फक्त काळाकुट्ट अंधार आणि स्मशान शांतता. जाता जाता एक स्मशानभूमी लागते आणि सदाकाका नेमके ते ओलांडून पुढे जात चालले होते. तेवढ्यात त्यांना एक काळी सावली त्यांच्याकडे येताना दिसली आणि काळजात एकदम धस्स झाले. अंधारात ती काळी सावली एकदम गडद होऊन चालली होती. सदाभाऊ जोरजोरात धावू लागले. पण त्यांच्या लक्षात आले की आपण जेवढे जास्त धावत आहेत तेवढीच ती काळी सावली अजून जवळ येत आहे आणि ती आपल्या मागे येत आहे आणि तिचा आकारही मोठा मोठा होत चालला आहे. आता सदाभाऊ धापा टाकत टाकत गावच्या वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. पण जेवढे पळत पुढे जात होते त्यापेक्षा दुप्पट अंतर वाढत चालले होते. आता तर सदाभाऊंची होती नव्हती तेवढी जीव हातात आला. आता मरण जवळ येतंय की काय असे वाटू लागले. तेवढ्यात मागून परत शिट्टीचा आवाज आला आणि एक वाक्य ऐकू आले. सदा, माघारी जायचो नाय, आता इथेच मरण हाय. आणि जोरजोराचा हसण्याचा चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागला. आता आपले काही खरं नाही सदाभाऊ मनात म्हणाला आणि परत होता होता तो जीव घेऊन धावू लागला. पण संकट अजून संपले नव्हते. सदाभाऊ धावत धावत एका ठिकाणी पोचला. तिथून दोन रस्ते जात होते. चला सुटलो एकदाचं. बहुतेक ते रस्ते आपल्याला आपल्या वेशीपर्यंत घेऊन जातील. आता त्याने वर रस्त्याच्या पाटीवर पाहिले तर एक रस्ता स्वर्गात तर दुसरा नरकात होता. बापरे, जिवंतपणी स्वर्गात जाणार? रस्ते कसले, मरणच आहे ते. काळी सावली आपल्याला बहुतेक स्वर्गातच घेऊन जाणार. थोडा रस्ता पार केला. तेथे भुतांची जणू जत्राच भरली होती. चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागले. सदाभाऊ धावत सुटले. या स्वर्गाच्या रस्त्यावर आली तरी आता परत कसे जाणार? सदाभाऊ जसजसा रस्ता मागे जायचा प्रयत्न करत होता तेवढाच तो रस्ता भयानक वाटत होता. जाता जाता रक्ताच्या थारोळ्यात कोणीतरी पडलेले दिसले. सदाभाऊ त्यांना मदत करण्यासाठी हात देणार तेवढ्यात त्याचे लक्ष त्याच्या शरीरावर गेले आणि लक्षात आले की त्याला मुंडकेच नाही आहे. त त प प प करत तिथून जाण्याचा प्रयत्न केला पण ते शरीर त्याच्या मागे येऊ लागले आणि त्याच्या हातात एक धारदार शस्त्र होते. बहुतेक तो आपल्याला मारायलाच आला असणार. ते जे काही आहे आपल्याच मागे आहे. आता ती काळी सावली आणि ते शरीर आपल्याला सोडणार नाही. सदाभाऊ मनातल्या मनात देवाचा धावा करू लागले. कोण आहे तो? खवीस, मानकाप्या, काळी सावली. सदाभाऊ आता खूप मोठ्या संकटात सापडले होते. ती वाट म्हणजे मसणवटाच होती. एका वेळेस एवढी भुते बाहेर आली, आता काही खरं नाही. आणि धावता धावता लक्षात आले आज आकाशातला चंद्र नाही म्हणजे ही अमावास्येची रात्र हाय आणि भुतांचा प्रहार हा सुरूच झालाय. सदाभाऊ धावत धावत वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. वाटेवर गावातलाच एकदंत दिसला. सदाभाऊ थांबले आणि त्यांनी एकदंताला विचारले, आपला रस्ता कोठे आहे? एकदंतानी हात दाखवला वाटेकडे आणि अदृश्य झाला. सदाभाऊ तिकडे जाऊ लागले आणि मनात आराध्यदैवत श्री वेतोबाचा धावा करू लागले. काही वेळानी एक रस्ता बाजूला झाला आणि तो रस्ता सरळ वेशीवर जाताना दिसला आणि ती भुते तिथे येणार तोच विजांचा कडकडाट झाला आणि एक आवाज आला, जोवर मी इथे उभा हाय तोवर कोणीबी आता जावचू नाय. माझ्या लेकरासनी तरसाय द्यावचा नाय. नायतर माझी काठी बोलतले. क्षेत्रपाळ श्री देव वेतोबा.
तेथे आले. सदाभाऊ आता सुखरूप त्या चक्रातून बाहेर पडलो आणि श्री वेतोबा देवाचे दर्शन घेतले. आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली गावात श्री क्षेत्रपाल श्री वेतोबा गावाच्या वेशीवर पालन करतात आणि अनेक जणांना वेगवेगळ्या रूपात मदत केल्याचे अनुभवही आले आहेत आणि वाईट शक्ती त्या गावात आता प्रवेश करू शकत नाही. तुम्हीही कधी आरवली गावात जाऊन क्षेत्रपाल श्री देवे देव वेतोबा यांचे दर्शन घ्यायला नक्की जा. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.